नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची, काही शेतकरी गुलाबाची लागवडी केलेली आहे आणि बरेच शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी SMS करतायत की आम्हाला गुलाबाची लागवड करायची. तर गुलाब लागवड करताना लागवडीचा योग्य हंगाम कोणता, कोणत्या महिन्यामध्ये गुलाबाची लागवड केल्यानंतर जे उत्पादन म्हणतो, जी फुलाची प्रत म्हणतो, क्वालिटी म्हणतो, झाडाची जी फिजिओ ग्रोथ आपण ज्याला शाकीय वाढ म्हणतो, ही शाकीय वाढ चांगली होईल, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जी गुलाब शेती केली जाते, काही शेती ओपन क्षेत्रावर केली जाते, काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत. पॉलीहाऊसमध्ये जे शेतकरी गुलाबाची लागवड करतायत ते त्यामध्ये टॉप सिक्रेट या जातीच्या गुलाबाची लागवड ही पॉलीहाऊसमध्ये केली जाते. आणि शेतकरी ज्यावेळेस ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय त्याच्यामध्ये तुमचा बोर्डेक्स असेल, काही शेतकरी टॉप सिक्रेट सुद्धा ओपन क्षेत्रावर लावतायत, बाकी तुमचा सोपे असेल, ग्लॅडिएटर असेल, डिवाइन असेल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये शक्यतो बोर्डेक्स जातीचा गुलाब हा ओपन क्षेत्रावर घेतला जातो आणि मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुमचा डिवाइन गुलाब, त्याला शिर्डी गुलाब म्हणतात, ग्लॅडिएटर असेल आणि सोपे असेल, म्हणजे देशी गुलाब जास्त करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये घेतला जातो, कारण का त्या भागामध्ये थोडंसं जे टेम्परेचर म्हणतो हे टेम्परेचर जास्त असल्यामुळं फेब्रुवारी मार्च म्हणजे 3 ते 4 महिने थोडासा प्रॉब्लेम होत असल्यामुळे बरेच शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब घेणं टाळतात. शक्यतो त्या भागामध्ये डिवाइन गुलाबाला आणि सोप्या जातीच्या गुलाबाला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगत असतो की पहिल्यांदा तुम्ही मार्केटचा अभ्यास करा. बरेच शेतकरी मार्केटचा अभ्यास करत नाही, कारण का कोणतंही ज्यावेळेस तुम्ही पीक लावताय, जर ज्या शेतकऱ्याचा मार्केटचा अभ्यास तगडा आहे त्यालाच उत्पादन चांगलं भेटतं किंवा त्या शेतकऱ्यांचे 2 रुपये चांगले होतात मार्केटला माल गेल्यानंतर. शक्यतो गुलाब लागवड करत असताना लागवडीचा हंगाम जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता आणि दुसरं तुम्ही जून आणि जुलैमध्ये, म्हणजे ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडतोय त्या भागातील शेतकऱ्यांनी जानेवारी आणि फेब्रुवारीला गुलाबाची लागवड केली तरी काही हरकत नाही. आणि ज्या भागामध्ये थोडासा पाऊस कमी पडतोय त्या भागातील शेतकऱ्यांनी जून जुलैला गुलाबाची लागवड करू शकता, कारण उन्हाळ्यात टेम्परेचर सुद्धा जास्त असतं आणि <clears throat> टेम्परेचरमध्ये जी झाडाची शाकीय वाढ म्हणतो, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ शेतकरी मित्रांनो कमी होत असते. म्हणजे जरी ज्या भागामध्ये पाऊस कमी असला पण पाणी जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये भरपूर असलं शेतकरी मित्रांनो देण्यासाठी खाली ड्रिपने, तरी तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये गुलाबाची लागवड करू शकता. कारण का काही भागामध्ये काय होतं की बाबा पाऊस जास्त पडतो जून जुलैला, आणि त्या भागामध्ये जर पाऊस जास्त पडत असला काय होतं की तुम्ही लागवड समजा जूनला केली तर मूळकूज होण्याचे चान्सेस जास्त असतात. जी शाकीय वाढ आहे, शाकीय वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुम्ही लागवड केली की बरोबर तुम्हाला पुढा गणपती असेल, श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, सगळे सण सापडत असतात. त्यामुळे बरेच शेतकरी जानेवारी फेब्रुवारीला किंवा मार्चला, मार्च पण तुम्ही लागवड अगदी करू शकता. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि नंतर मग तुमचा एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शक्यतो गुलाबाची लागवड टाळा. नंतर मग जून आणि जुलै महिन्यामध्ये तुम्ही गुलाबाची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही प्लॉट पाहू शकता का हा आपला घरचा प्लॉट आहे आणि या गुलाबाची लागवड 10 जुलै 2024 मध्ये केली ती, म्हणजे बरोबर ह्याला 5.5 महिने होऊन गेले प्लॉटला. आता 6 महिने होतील या 10 तारखेला. म्हणजे जर 6 महिन्यामध्ये जो तुमचा बाग आहे हा बाग चांगला डेव्हलप झालेला आहे. 6 महिन्यामध्ये बाग चांगला तुमचा डेव्हलप झालाच पाहिजे, कारण का गुलाबाची एकदा लागवड केल्यानंतर 4 वर्ष कमीत कमी आपल्या जमिनीमध्ये तो राहतो. काही शेतकऱ्यांना दोनच महिन्यात सॉरी दोनच वर्षात काही शेतकरी बाग काढतात, पण तसं <clears throat> गुलाबाची एकदा लागवड केल्यानंतर 4 वर्ष बोर्डे जातीचा गुलाब आपल्या जमिनीमध्ये चांगला राहू शकतो. तर तुमचा जमिनीचा प्रकार त्याला तसा पाहिजे, म्हणजे मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन. चोपन्न जमिनीमध्ये वर्षभर सुद्धा गुलाब टिकत नाही. बरेच शेतकरी त्या चुका करतात. मी मागे सुद्धा सांगितलं होतं की जमिनीची <clears throat> निवड करताना मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन निवडा, जेणेकरून एकदा लागवड केल्यानंतर 3 ते 4 वर्ष तुमच्या जमिनीमध्ये राहील आणि जी प्रोडक्शन आहे, प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगलं भेटत असतं. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले ते मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये, आम्हाला गुलाबाची लागवड करायची, आम्हाला रोपे भेटतील का, किंवा आम्हाला जानेवारीत लागवड करायची, काय शेतकरी म्हणतात आम्हाला फेब्रुवारीत लागवड करायची. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता रोपं तुम्हाला उपलब्ध हळूहळू व्हायला चालू होतील.